जय भीम मित्रांनो, सुमित जाधव आणि मी आज सांगणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांच्या विषयी. तर मित्रांनो, आज भारताला मिळालेले संविधान, समान अधिकार आणि न्याय हे सगळे एका माणसामुळे शक्य झाले, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पण तुम्हाला माहीत आहे का, बाबासाहेब घडवणारे पहिले माणूस कोण होते? हो, ते होते त्यांचे वडील रामजी सकपाळ. ही फक्त इतिहासाची कथा नाही, ही आहे गरिबी, जातीव्यवस्था, संघर्ष आणि शिक्षणाच्या शक्तीची प्रेरणादायक कहाणी. म्हणूनच हा व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि आवडल्यास लाईक, सबस्क्राईब पण करा. तर मित्रांनो, रामजी सकपाळ यांचा जन्म महाराष्ट्रात एका गरीब महार कुटुंबात झाला. त्या काळात दलित समाजावर प्रचंड अन्याय आणि भेदभाव होता. तरीही त्यांनी हार मानली नाही. त्यांनी ब्रिटिश इंडियन आर्मीमध्ये नोकरी मिळवली आणि सुभेदार पदापर्यंत पोहोचले. त्या काळात दलित समाजातील व्यक्ती सैन्यात अधिकारी बनणे म्हणजे खूप मोठी क्रांती होती. मध्य प्रदेशातील महू येथे बाबासाहेबांचा जन्म झाला. बालपणापासूनच बाबासाहेबांनी जातीव्यवस्थेचा त्रास सहन केला. शाळेत वेगळं बसवणे, पाणी न देणे, शिक्षणाचा भेदभाव हे सर्व त्यांनी सहन केले. पण त्या काळात रामजी सकपाळ यांनी बाबासाहेबांना एकच शिकवलं, तू कमी नाहीस, समाज चुकीचा आहे. रामजी सकपाळ यांचा एकच विश्वास होता, शिक्षण हेच खरी क्रांतीचे शस्त्र आहे. म्हणूनच ते बाबासाहेबांना सांगायचे, बाळा, शिक्षण घेतलंस तर कुणी तुला दाबू शकणार नाही. परिस्थिती गरिबीची होती, पण त्यांनी बाबासाहेबांचे शिक्षण कधीच थांबू दिले नाही. मित्रांनो, रामजी सकपाळ यांची आर्मीची नोकरी संपल्यानंतर त्यांच्यावर मोठा आर्थिक संघर्ष आला. समाजात सन्मान नव्हता, तरीही त्यांनी बाबासाहेबांना मुंबईला शिकवायला पाठवले. कर्ज काढले, मदत मागितली. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथे शिक्षण पूर्ण केले. ते जगातील सर्वात मोठे शिक्षित नेत्यांपैकी एक बनले. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यभर समतेसाठी लढा दिला. त्यांच्या विचारांचा पाया रामजी सकपाळ यांनीच घातला होता. स्वाभिमान, शिक्षण, अन्यायाविरुद्ध आवाज हे सगळं त्यांनी वडिलांकडूनच शिकले होते. मित्रांनो, बाबासाहेबांनी भारतीय संविधान दिलं, दलितांना अधिकार दिले, समानतेची क्रांती केली. क्रांतीची सुरुवात एका गरीब वडिलांच्या स्वप्नापासून झाली होती. म्हणूनच रामजी सकपाळ आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची कथा आपल्याला शिकवते, परिस्थिती गरिबीची असू शकते, समाज विरोध करू शकतो, पण शिक्षण आणि आत्मविश्वास असेल तर इतिहास बदलता येतो. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल Bharat che Mahapurush याला सबस्क्राईब पण करा. जय भीम, नमो बुद्धाय.